प्रेमळ लोकांना आवडते लव शायरी. प्रेमळ लोकांना आवडते लव शायरी. रावांसोबत ओलांडते मी घराची पायरी. रावांसोबत ओलांडते मी घराची पायरी. वर्षानुवर्ष चांदण्या करतात समुद्राच्या पायाला स्पर्श. वर्षानुवर्ष चांदण्या करतात समुद्राच्या पायाला स्पर्श. रावांच्या आणि माझ्या लग्नाला झाले आज तेरा वर्ष. आतून मऊ पण बाहेरून काटेरी साल. आतून मऊ पण बाहेरून काटेरी साल. राव दिसले खडूस तरी मन मात्र विशाल. राव दिसले खडूस तरी मन मात्र विशाल. सीतेसारखे चारित्र्य रामासारखे रूप. सीतेसारखे चारित्र्य रामासारखे रूप. राव मला मिळाले आहेत हेच अनुरूप. राव मला मिळाले आहेत हेच अनुरूप. गजाननांची कृपा गुरूंचा आशीर्वाद. गजाननांची कृपा गुरूंचा आशीर्वाद. रावांचं नाव घेऊन करते नवीन वर्षाला सुरुवात. रावांचं नाव घेऊन करते नवीन वर्षाला सुरुवात. दाराच्या चौकटीला गणपतीचे चित्र. दाराच्या चौकटीला गणपतीचे चित्र. रावांच्या नावाचे घातले मी मंगळसूत्र. रावांच्या नावाचे घातले मी मंगळसूत्र. पार्वतीने पण केला महादेवालाच वरीन. पार्वतीने पण केला महादेवालाच वरीन. रावांच्या साथीनं आदर्श संसार करीन. रावांच्या साथीने आदर्श संसार करीन. जगात आहे फेमस अनुष्का व विराटची जोडी. जगात आहे फेमस अनुष्का व विराटची जोडी. रावांची आणि माझी अशीच राहो गोडी. Thank you. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हे उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, यासारखे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलच्या प्लेलिस्ट.